संभोगाबद्दल वात्स्यायन काय म्हणतो? प्रेम आणि संभोग या कलेतील जगातला सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणजे कामसूत्र. कामसूत्राचं जेव्हा इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन झालं अठराशे सत्त्याऐंशीमध्ये, तेव्हा परदेशामध्ये, जपानमध्ये, इंग्लंडमध्ये, युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये ते पुस्तक आजच्या पंधरा ते तीस हजार रुपयाला ब्लॅकमध्ये विकल्या गेलं. पाय सर्वात जास्त पायरसी केलेलं हे पुस्तक आहे. तर त्या पुस्तकामध्ये संभोगाबद्दल काय सांगितलेलं आहे, तर वात्स्यायन एका शब्दामध्ये सांगतो की ज्याप्रमाणे शरीर जगण्याकरता आहाराची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे शरीर हे निरोगी राहण्याकरता, जगण्याकरता सुद्धा संभोगाची अत्यंत आवश्यकता असते. त्यामुळे आपण बघू शकत असाल बंधू आणि भगिनींनो की श्रीमंत घरातल्या किंवा बिमार व्यक्तींच्या ज्या स्त्रिया असतात त्यांना सर्व प्रकारचे सुखसमृद्धी त्यांच्याकडे असते, परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये जर योग्य प्रकारचा संभोग जर नसेल तर त्यामुळे त्या दुःखी, चिंतित आणि निस्तेज दिसत असतात. त्यामुळे हे जगातले सर्व प्रकारचे सुख एका बाजूनं आणि संभोग हे कामसुख हे एका बाजूनं, याला अत्यंत जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्याचप्रमाणे भगवंतसुद्धा राहिली सुहिली कसर भरून काढण्याकरता गीतेमध्ये सांगतात की धर्माविरुद्धो भूतेषु कामोस्मी भरतोर्षभ, म्हणजे धर्माच्या अनुकूल असा जो काम आहे तो मी आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कामाला दुर्गुण नाही म्हटलं गेलेलं आहे, कामाला राक्षस नाही म्हटलं गेलेलं आहे, तर त्या कामाला कामदेव किंवा काम हा तिसरा पुरुषार्थ म्हणजे त्याला गुण म्हटलं गेलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही जर गृहस्थाश्रमामध्ये असाल किंवा येणार जर असाल तर अवश्यमेव तुम्ही कामशास्त्राचं योग्य प्रकारे तुम्हाला ज्ञान असलं पाहिजे. वात्स्यायनाच्या कामशास्त्रामध्ये अत्यंत बारीक सारीक गोष्टी संभोगाबद्दल सांगितलेल्या आहे. स्त्रीची निवड कशी करावी, पुरुषांची निवड कशी करावी आणि जेव्हा संभोगामध्ये उतरल्यानंतर कशा प्रकारचा संभोग करावा, अत्यंत बारीक सारीक गोष्टी आहेत. परस्त्रीबद्दल, वेश्येबद्दल, दासीबद्दल, परपुरुषाबद्दल, एका श्रीमंत स्त्रियांनी कसं वागावं, गरिबाच्या स्त्रियांनी कसं वागावं, श्रीमंत मोठ्या लोकांनी, धनाढ्य लोकांनी कसं वागावं संभोगाच्या बाबतीत, गरिबांनी कसं वागावं, ह्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टीचं मार्गदर्शन हे आपल्या भारतीय संस्कृतीतील वात्स्यायनाच्या कामसूत्रामध्ये दिलेलं आहे. आपण त्यावर सविस्तर माहिती घेत जाणार आहोत. तुम्हाला कसल्याही प्रकारच्या समस्या, प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारत जा. मला तुमची मदत करायला अत्यंत आनंद होईल. धन्यवाद.